नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे गावंडे आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, आज darwha येथे माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ उद्धव साहेब ठाकरे धडकले. प्रचंड जाहीर सभा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची झाली. दिग्रस मतदारसंघामध्ये माणिकराव ठाकरे यांच्या प्रचार सभेला उद्धव साहेब ठाकरे आल्यामुळे माणिकराव ठाकरेचे पारडे जड झाले आणि त्या समय
पहिल्या प्रथम मी पवनला धन्यवाद देतो. पवन, इकडे या. याला म्हणतात निष्ठा. लढ म्हटलं तर लढायचा, थांब म्हटलं तर आदेश. माणिकराव, ज्या वेळेला आपलं ठरलं की नाही आपल्याला माणिकरावांना इकडनं आमदार करायचंय, नाही तर पवनला मी उमेदवारी दिली होती, तर आता माणिकरावांची जबाबदारी माझ्यावरती आणि पवनची जबाबदारी तुमच्यावर. नाही तर उलट करूया, पवनची जबाबदारी तुमच्यावर आणि माणिक नाही, पवनची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे. पवन, तुम्हाला मी असंच वाऱ्यावरती सोडणार नाही, नाव पवन असलं तरी. तुमची काळजी मी पूर्णपणे घेईन, तुम्ही काय त्याची चिंता करू नका. हां, धन्यवाद.
वाशिम यवतमाळ लोकसभेचे खासदार संजय भाऊ देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांचं दणदणीत शेतकऱ्याच्या विषयावर भाषण झालं. प्रवीण भाऊ शिंदे शिवसेना प्रमुख यांचे भाषण झाले. त्या समय माजी आमदार खाजा बेग, पुसदचे डॉक्टर नदीम उपस्थित होते आणि शिवसेनेचे पदाधिकारी व अधिकारी सर्व आजी माजी त्या ठिकाणी प्रमुख उपस्थित दिसत होते. त्या ठिकाणी पवन भाऊ जैस्वाल यांना उद्धव साहेबांनी स्टेजवर बोलावलं. हा निष्ठावंत कार्यकर्ता त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं. त्या समय आपल्या दिग्रसच्या तत्कालीन मुख्य अधिकारी मरा मडावीताई मॅडम हा प्रामुख्याने उपस्थित त्या ठिकाणी दिसत आहे त्या जाहीर सभेला. आणि पोलीस बंदोबस्त, चोख पोलीस बंदोबस्त होता. आपले darwhaचे एस डी पी ओ, यवतमाळचे पोलीस आणि दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे हा प्रामुख्याने त्या ठिकाणी बंदोबस्त करताना आपल्याला दिसत आहे मित्र. तरी सेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी आमदार पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी भरगच्च आपल्याला दिसत आहे स्टेजवर. आणि त्यामुळे दिग्रस विधानसभा मतदारसंघात माणिकराव ठाकरे यांचे पारडे जड झाल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra.